शिवाजी महाराजांच्या निधनानंतर आणि संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर मराठा साम्राज्य जवळजवळ संपुष्टात येईल असं वाटत होतं. औरंगजेब स्वतः दख्खनमध्ये उतरून लाखोंची फौज घेऊन मराठ्यांना गिळंकृत करण्यास निघाला होता. पण अशा वेळी दोन नावं औरंगजेबासाठी आव्हान ठरली, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव. धनाजी जाधव हे अतिशय धाडसी, रणनीतिकार आणि गनिमी काव्यात पारंगत सरदार होते. ते संताजींसोबत मराठा घोडदळाचं नेतृत्व करत. त्यांच्या स्वाऱ्यांच्या वेगामुळे मुघल सैन्याला काहीच समजत नसे. अचानक छापा, धडाकेबाज हल्ला आणि विजेच्या गतीनं परतणं ही त्यांची खासियत होती. एकदा औरंगजेबाच्या फौजेला अन्नधान्य पोहोचवणारा मोठा काफिला चालला होता. धनाजी जाधवांनी गुप्त माहिती मिळवून त्या काफिल्यावर हल्ला केला आणि संपूर्ण सामग्री काबीज केली. मुघल सैन्य उपाशी राहिलं आणि छावणीत गोंधळ उडाला. अशा अनेक वेळा धनाजींच्या मोहिमांनी औरंगजेबाला त्रस्त केलं. त्यांच्या धाडसी हल्ल्यांमुळे मराठा सैन्य पुन्हा उभं राहिलं. त्यांना पुढे सरसेनापती पद दिलं गेलं आणि त्यांनी छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात स्वराज्य वाचवण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला.